मराठी जिच्या मुखाने वदली ज्ञानेश्वरी, हा महाराष्ट्र आहे. ना झुकणारा ना वाकणारा, हीच मराठी ज्याच्या मुखाने वदली ज्ञानेश्वरी. शिवबाने तलवार घासली याच मराठीवरी, हा महाराष्ट्र आहे. हा सह्याद्रीचा कडा स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या कर्तृत्वापासून एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धापासून तर आजपर्यंत पहलगामवर जो हल्ला झाला, अठ्ठावीस लोकांवर निर्गुण अठ्ठावीस लोकांची निर्घृण हत्या केली, त्या हत्येला जबाबदार कोण? आज या ठिकाणी या भारत मातेच्या रक्षणासाठी संपूर्ण देश एकवटलेला आहे. सलाम करतो त्या माझ्या संपूर्ण देशवासियाला आणि संपूर्ण सैनिकांना की ज्यांनी या मातृभूमीच्या रक्षणासाठी आपल्या जीवाचं बलिदान केलं. या देशातल्या प्रत्येक माणसाला दोन मातृत्व आहेत, एक पहिली जन्म देणारी आई आणि दुसरी भारत माता. या भारत मातेवर झालेला हल्ला एकही भारतीय सहन करणार नाही हे त्या पाकड्यांना सांगा. आणि आम्ही या देशाचे कणखर पंतप्रधान की ज्यांनी या देशाचं रक्षण करण्यासाठी उचललेली जी पावलं आहेत, न भूतो न भविष्यती अशा स्वरूपाची पावलं आहेत. आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी उचललेल्या पावलांना त्यांना आणि देशाच्या रक्षणासाठी सीमेवर लढणाऱ्या सर्व सैनिकांना या ठिकाणी मी सलाम करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. भारत माता की, भारत माता की.